माझं नाव चंद्रशेखर प्रल्हाद हिंगोले, मुक्काम पोस्ट कासारखेडा, तालुका जिल्हा नांदेड. आपली शेती हे दौड शिवारात आहे आणि अगोदर बघितलं ते कासारखेडामध्ये आहे.
आपण पाहिलेलं.
हा, तर त्या प्लॉटच्या हे प्लॉट समजा लावावं की नाही, लावावं की नाही, बेन पुरी होईल राहील म्हणून अशा हिशोबाने हे 15 दिवस मागलच आहे.
मागता मागता.
हा.
बरोबर.
आणि ते प्लॉट लोकांच्या प्लॉटच्या 15 दिवस मागल, असं म्हणून हे महिन्याभरानं मागलच आहे हा प्लॉट. लहान होता, वाढ नव्हती.
वाढ काहीच नाही.
वाढ नव्हती, तणकट असल्यामुळं याचं हे नव्हतं.
फुटवेही नव्हते काय?
फुटवे तर नव्हते, वाढच नव्हती याची.
मग आता काय त्यासाठी आपण काय केले नक्की?
याच्यामध्ये आता आपण सरांनी सांगितलं.
काय नक्की वापरलं आपण?
हा.
हा, समर्थ ॲग्रो.
समर्थ ॲग्रो एजन्सी, त्यांनी ते सुपर ओरा आणि हे 1034 म्हणून खत.
किती वापरले?
ते 2 किलोची पॅकिंग होती. हा. आणि हे 1 किलो. 1034.
कशा पद्धतीने वापरलं?
ड्रिचिंग केली आहे. हा, मधामध्ये पाणी.
सगळं डिसिंग केलं. किती पंप वापरले एकरी आपण?
एकरी त्याचे 11 पंप झाले, 12.
हा, दोन्ही बाजून आपण आळवणी घातलं.
हो, दोन्ही बाजू.
ते घातल्यामुळे काय आता फुटवा चांगला दिसतोय?
फुटवा पण आहे आणि पानाची रुंदी पण वाढली. हा, रुंदी एवढी नव्हती अगोदर, आता हे फुटवा वाढला.
वापरल्यामुळे तुम्हाला ते चांगलं दिसायला लागलंय.
सत्यम सरांनी सांगितलं की बा वापरून बघा एकदा. हा, नंतर आता हे त्यांनी सांगितलं की
फक्त आता एवढंच करा, आता काय थोडंसं तण वाढलंय.
हा, याला भांगलन करून घ्यायचं.
खुरपण करून घ्या.
हा.
वापसा येऊ दे आणि त्याच्यानंतर आपला जी भरणीची खत आहेत ती भरणीची खतं सगळी टाकून घ्या. त्याच्यामुळे आपल्याला ह्या आलेला फोटो आहे ती चांगल्या जोमदार वाढ त्याला होईल.
चालतं.
असे गाजर गवताच्या ठिकाणी वाढून देऊ नका. एका बोंडामध्ये 1000 रुपये असते, त्याच्यामुळे हे असं शक्यतो काढून टाकायचं. आणि प्लॉट जेवढा ठेवला तेवढं आपल्याला किडीचं प्रमाण कमी राहतं, रोगाचं प्रमाण कमी राहतं.
चालतं सर.
जसा पूर्वीचा आपण मगाशी प्लॉट बघितला, त्याच्यामध्ये तण कुठं आहे का?
नाही.
नाही, त्याच्यामुळे काळजी घ्या. आता इथून पुढे अशा पद्धतीने तण वाढणार नाही एवढी काळजी घ्या. तर काय झालंय, सध्या पावसाचं वातावरण खूप आहे. आणि गेले अजून 2-3 दिवस पाऊस दिसतोय आपल्याला. जर आपण खतं टाकली तर बऱ्याचपैकी पावसानं अतिशय मोठा पाऊस पडला तर वाहून जाण्याची शक्यता आहे.
हा.
एक 2-3 दिवस आपण थांबूया जरा. आणि थांबल्यानंतर वापसा आला तर वापसा आल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडंसं चुनखडीचं प्रमाण आहे. तर एकरी काय करायचं आपल्याला एक 2 पोती सुपर, 2 पोती DAP वापरायची. त्याचबरोबर आपल्याला अमोनियम सल्फेट 1 पोतं घ्यायचं एकरी, सल्फेट ऑफ पोटॅश 1 पोतं घ्यायचं. हे सगळं मिक्स करायचं. त्याचबरोबर ग्रीन हार्वेस्ट मग एक 40 किलोची बॅग आहे, आता 3 ते 4 बॅग घ्यायच्या. हे सगळं एकत्र करायचं आणि हे संपूर्ण खाली सरीत टाका, उकरून घ्यायचं आणि ती माती भर लावायची. जसा गादीवरचा आपण बेडशीट व्यवस्थित करतो ना एकसारखं, तसं ते व्यवस्थित करायचं, जेणेकरून हळकुंड वरती येता कामा नये.
हा.
आले हळकुंड तर ती मातीत राहिले पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला मी एक आळवणी सांगितली माझं WMF म्हणून आळवणी आहे.
WMF.
ते आळवणी घालायचं. फक्त आळवणी घालताना दोन्ही बाजूने घालायचं, एकाच बाजूने नाही घालायचं. साधारणपणे 12 ते 14 पंप एकरी आळवणी पडलं पाहिजे आहे. ती थोडी काळजी घ्या. आता आळवणी घालायला अडचण नाही, फक्त काळजी थोडीशी घ्या आणि आळवणी घालून घ्या. दुसरी गोष्ट, आपल्याला लिप ब्लॉच दिसते, लिप स्पॉट तुम्हाला दाखवले मगाशी, लिप ब्लॉच कुठे आहे, लिप स्पॉट आहे.
तुम्ही याला करपा म्हणता, काय म्हणताय?
करपा म्हणतो सर आम्ही.
करपा म्हणता. कसं आहे की असे हे जे स्पॉट आहे ते सुरुवात झालेले आहे. आता दमट हवा आहे, सतत हवा आहे इथं, थंड आहे. तर याच्यामुळे याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काही बाजारामध्ये मिळणारे बुरशीनाशक आहेत, त्याच्यामध्ये एंडोफिन M45 असेल, कार्बन डायझिम असेल, COC असेल साधारणपणे, त्याच्यानंतर 1% बोर्डो मिश्रण असेल, तर याची फवारणी करून घ्या. दोन फवारणीमध्ये किमान 15 दिवसाचं अंतर ठेवायचं. डायरेक्ट आपण टीट सारखं औषध मारायचं नाही. सुरुवातीला मी जी औषधं सांगितली परत एकदा तुम्हाला लिहून देतो.
स्पर्शजन्य मारायचे.
हा, आणि स्पर्शजन्य औषधं मारा आणि त्याच्यानंतर मग काही नाही कंट्रोल झालं तर आंतरप्रवाही आपण बुरशीनाशक फवारणी घ्यायची.
अंतर.
विनाकारण औषध फवारणी, कीटकनाशक आणि बुरशीनाशक फवारणी खर्च करू नका.
ठीक.
एवढी सध्या काळजी घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत कंद चांगले पोचण्यासाठी एक 2 ते 3 महिने गेल्यानंतर आपल्याला परत SOP आपल्याला प्रति एकर किमान एक पोतं तरी आपल्याला SOP टाकायचं, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीनं नत्र मिळतोय. थोडंसं चुनखडी जमीन असल्यामुळे आपल्याला युरिया कमी ठेवायचं, युरियाचा वापर करायचा नाही. आलं का लक्षात?
हो.
हा, धन्यवाद.
बाकी शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांना सांगेन की जे Nature care चे जे प्रोडक्ट आहेत,
मी वापरलेले म्हणा.
हा, जे मी वापरले सुपर ओरा आणि 1034 आणि आता ते ग्रीन हार्वेस्ट प्लस जे वापरायचं, स्पेशल जे वापरायचं, त्यात मी 2 वर्षाखाली उसाला वापरलं होतं, त्याचे पण रिझल्ट मला माहित आहेत, चांगले आहेत.
स्पेशल. चालेल, ओके, धन्यवाद.